समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या मानवी मूल्यावर आधारित जगातील सर्वात मोठं संविधान या देशाला अर्पण करणारे संविधान शिल्पकार विश्वभूषण प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी त्यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. आजच्या या आपल्या सेवा फाउंडेशन नवेगाव बांधतर्फे ग्रीन पार्क रेस्टॉरंट नवेगाव बांध या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या जयंती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले नवेगाव बांधचे उद्योगपती आणि सतत सर्व समाजाला सहकार्य करणारे असे एक आदर्श व्यक्तिमत्व सन्माननीय नितीनजी पुगलिया शेठजी, माझे मित्र आणि सकाळ पेपर गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी आदरणीय संजीवजी बडोले, आमचे काकाजी आदरणीय तरुणे साहेब आणि माझे सर्व मित्रमंडळी, आपण अल्पसंख्यानं का होईना या ठिकाणी जरी आलात पण आपण आपल्या अंतःकरणातून आलेले आहात, अगदी तन्मन धनाने या ठिकाणी आले आहात. आपण गर्दीत नाही केली पण दर्दी म्हणून या ठिकाणी बसलेले आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो आहे. हा बाबासाहेबांचा जयंती सोहळा केवळ भारतात नव्हे, संपूर्ण जगामध्ये असा एकच महापुरुष हा आपल्या देशात जन्माला आला ज्यांचा जयंती सोहळा संपूर्ण जगात साजरा होत आहे. जे लोक वाचत नाही, जे लोक चर्चेत बसत नाही, जे लोक ऐकत नाही, त्यांना ह्या गोष्टी काहीच माहीत नाही. अगदी अज्ञानाच्या अंधकारात आताही ते चाचपडत आहेत. आताही भारत स्वतंत्र झाला, संविधान मिळालं, इतके वर्ष लोटले, पंच्याहत्तर वर्ष लोटले, पण अजूनही बाबासाहेबांना वाचणारे लोकच दिसत नाही. जे वाचतात त्यांना बाबासाहेब कळतो. कोणताही महापुरुष, कोणताही क्रांतिकारक, कोणताही संत, कोणताही शास्त्रज्ञ, कोणताही एक महान व्यक्तिमत्व समजण्यासाठी त्यांचे चरित्र वाचणं गरजेचं आहे किंवा त्यांच्या जीवनावर लिहिलेलं पुस्तक वाचणं गरजेचं आहे. आपण वाचायलाच तयार नाहीये, वाचायलाच तयार नाही. कळेल कसं की हा महामानवाचा जन्म कोणत्या काळात झाला, या महामानवाने लहानाचा मोठे होत असताना कोणते संघर्ष केले, त्यांच्यावर कोणते संकट ओढवले, त्यांनी कशा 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 प्रकारे प्रगतीचा आलेख चढचढत गेले, त्यांनी शून्यातून विश्व कसे निर्माण केले, ह्या साऱ्या साऱ्या गोष्टी समजण्यासाठी काही नाही काही आपण वाचन केलं पाहिजे. सोशल मीडिया हातामध्ये आला आणि आपण वेगवेगळ्या ॲपमध्ये जाऊन नुसतं मनोरंजनावर भर देत आहोत, पण आपल्या देशाला, या भारत देशाला महासत्ता बनवण्यासाठी, या भारत देशाला जगात एक मोठे राष्ट्र, आदर्श राष्ट्र बनवण्यासाठी, या देशात मानवतावाद रुजवण्यासाठी, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही मानवी मूल्य रुजवण्यासाठी या महामानवाने काय काय कष्ट केले, ह्या साऱ्या गोष्टी समजणे गरजेचं आहे. आणि समजण्यासाठीच, ब्रेन वॉशिंग करण्यासाठीच आपण सर्व मिळून आपण असं छोटे छोटे कार्यक्रम आयोजित करत असतो आणि केले जावेत, त्याची गरज आहे. केवळ हार टाकणे आणि अभिवादन करणे, फुलं वाहणे, अभिवादन करणे, कार्यक्रम संपला, मिठाई खा, घरी जा, याच्यानं काही त्यांच्याविषयी असलेला गैरसमज दूर होणार नाहीये. या महापुरुषाविषयी प्रचंड गैरसमज आहे, प्रचंड प्रचंड. तेव्हा आपल्या डोळ्यावरील राजकीय काळा चष्मा दूर केल्याशिवाय या महामानवाचे दैदिप्यमान दर्शन आपल्यास होणार नाही. अगदी समस्त भारतीयांच्या मनात, त्यांच्या डोळ्यावर एक राजकीय काळा चष्माच अजूनही आहे आणि तो राजकीय काळा चष्मा काढण्याची गरज आहे. एक एक भीमराव रामजी आंबेडकर नावाचा पोरगा, त्या जन्म कुठं झाला, तो कसा, कोणत्या अवस्थेमध्ये त्यांचा कुटुंब होता आणि त्या इतक्या गरिबीमध्ये, इतक्या प्रचंड प्रतिकूल विषम परिस्थितीमध्ये जन्माला येऊन हा हा पोरगा या देशाच्या घटने शिल्पकार कसा बनला, तो विश्वभूषण कसा झाला, ह्या साऱ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. मी काही एवढं सांगणार नाही आहे, पण तरीही मला वाटतंय की आपण प्रत्येकाने काही ना काही वाचन केलं पाहिजे. आपण वाचायलाच तयार नसणार तर हा महापुरुष कधीच कळणार नाही. कवी कवी विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर काय म्हणतात, त्यांनी कविता लिहायला घेतली बाबासाहेबांवर. कवी, सुप्रसिद्ध कवी, अतिशय महान कवी आणि लेखक साहित्यिक विवा शिरवाडकर, त्यांनी कविता लिहायला घेतली बाबासाहेबांवर. काय त्याला कविता काही जमेना, लिहिली कवितांनी, मोठ्या कष्टानं लिहिली. ते म्हणतात, नाही नाही बाबासाहेब नाही, तुम्ही कवितेत मावणारा विषय नाही, नाही बाबासाहेब नाही, तुम्ही कवितेत मावणारा विषय नाही. बाबासाहेबांवर शेकडो चरित्र लिहिल्या गेले आहेत, शेकडो चरित्र लिहिल्या गेले आहेत, हजारो नव्हे लाखो पुस्तकं आज बाबासाहेब लिहिल्या गेली आहेत. जगातल्या सर्व भाषेत बाबासाहेब चरित्र उपलब्ध आहे, भारतातल्या सर्व भाषेत त्यांचं चरित्र उपलब्ध आहे. बाबासाहेबांनी जेवढी पुस्तकं लिहिल्या गेली जगात, तेवढी जगात कोणत्याही महापुरुषात पुस्तक लिहिल्या गेली नाही. हा रेकॉर्ड ब्रेक आहे.
बाबासाहेबांवर जेवढी पुस्तकं इतक्या कमी वर्षात लिहिल्या गेली तेवढी जगात कोणत्याही महापुरुषावर लिहिल्या गेली नाही. हा एक विश्व रेकॉर्ड आहे, हा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. त्यांच्या जीवनावर जेवढी गीतं लिहिल्या गेली, जेवढी कविता लिहिल्या गेली, तेवढी जगातल्या भारतातल्या जगातल्या कुठल्याही महापुरुषावर लिहिल्या गेली नाही. ही अतिशयोक्ती नाही आहे, ही अतिशयोक्ती नाही आहे, हे सत्य आहे. हे सत्य जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. झालं काय आहे, गेल्या काही वर्षामध्ये एका विशिष्ट समाजाने, ज्या समाजाला अनटचेबल म्हटलं गेले, अनटचेबल मीन्स not touchable, ज्यांना टच केल्याने विटाळ व्हायचा असा अनटचेबल समाज या देशामध्ये होता. आणि ज्यांना हिंदीमध्ये अछूत म्हणतात, अछूत, अछूत न छुनेवाले असा समाज, मराठीत अस्पृश्य, अ म्हणजे नाही, स्पृश्य म्हणजे स्पर्श करण्यासारखे, अशा कोट्यवधी करोडो लोकांच्या समाजामध्ये बाबासाहेबांनी जे काही दिलं त्यांना वाटतं तो आमचा देव आहे, तोच आमचा देव आहे, तो देवापेक्षाही मोठा आहे, असं त्या समाजाला वाटायला लागलं. ही त्यांची चूक नाही आहे. ज्या काळामध्ये बाबासाहेबांच्या काळात जे जे महापुरुष झाले त्यांनी केवळ देश स्वतंत्र होण्यासाठी कार्य केले, लढाया केल्या, आंदोलनं केल्या, चळवळी केल्या, पण या करोडो लोकांना सन्मान मिळवून देण्यासाठी, रिस्पेक्ट, डिग्निटी हे मिळवून देण्यासाठी कोणीही काही केलं नाही. महात्मा ज्योतिराव फुलेच्या नंतर, महात्मा ज्योतिराव फुले नंतर, त्यांच्या मरणानंतर, त्यांच्या मृत्यूनंतर एक महापुरुष जन्माला आला. <clears throat> Bhimrao Ramji आंबेडकर नावाचा महापुरुष जन्माला आला. रखरखत्या उन्हात, अंधारा रात्री हा महापुरुष जन्माला आलेला आहे. महू हे काही गावाचं नाव नाही, शहराचं नाव नाही. M H O W, M H O W या नावाचं एक मिलिटरीवाल्यांचं कॅम्प आहे. महू मराठीत पडला, हिंदीत महू हे मराठी नाव पडलेलं आहे. M H O W Mhow, military headquarters of warriors, that is a long form, military headquarters of warriors, that is Mhow. मग पुढे नाव पडला महू, महू, महू. महू हे गाव नाही, हे शहर नाही. आता कुठं ते शहर आणि गाव म्हणून देशात जगात प्रसिद्ध झालं. तिथल्या सरकारने, राज्य सरकारने त्या बा त्या बाबासाहेबांच्या जन्मभूमीवर प्रचंड भव्य स्मारक उभारलेला आहे. कवी म्हणाला, भीमा तुझ्या महूला जाऊन काल आलो, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो. आणि मी भाग्यवान आहे सर्व मित्रमंडळींनो, मी भाग्यवान आहे. मी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आलो, राहून आलो, एक रात्र मुक्काम केला. मी असं भाग्यवान आहे, मला त्या ठिकाणी गीत गायची गायची आणि भाषण करण्याची संधी मिळाली मला.
मला सांगताना आनंद होतो, ज्या ज्या महापुरुषाने या देशातील सगळ्यात मोठं संविधान निर्माण केलं आणि गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यास गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यास प्रगतीची प्रेरणा देण्यास बाबासाहेबांचे चरित्र पुरेसं आहे. गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यास अभ्यास कसा करावा, वाचन कसं करावं, शून्यातून मोठं कसं व्हावं, हे ज्याला ज्याला शिकायचं असेल, ज्याला ज्याला बघायचं असेल त्यांनी एकदा तरी बाबासाहेबांचं छोट्याला छोटं चरित्र वाचून पाहावं. मला कारण मी शून्यातून आलो, गरिबीतून आलो आणि मी जो आज तुमच्यासमोर बोलतो आहे ते केवळ प्रेरणा बाबासाहेबांची आहे. मी जर त्यांचं पुस्तक वाचलं नसतं त्या वयामध्ये, त्या मिडल स्कूलमध्ये वाचलं नसतं तर मी शिक्षणाकडे वळलो नसतो कदाचित, आणि मी शिक्षण घेतलं नसतं चरित्र वाचल्यामुळे. हे बघा, बुक्स जे असतात ना ते बुक्स वाचनाने क्रांती होते. एक उदाहरण सांगतो, ज्योतिराव गोविंदराव फुले या तरुणाने एक पुस्तक वाचलं, Rights of Man. Thomas Paine या विचारवंताचं पुस्तक वाचलं ज्योतिरावाने, राईट्स ऑफ मॅन म्हणजे मानवाचे अधिकार, आणि क्रांती झाली देशात, क्रांती झाली, देश बदलला. त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर भीमराव रामजी आंबेडकर या देशात जन्माला आले. त्यांच्यावर झालेल्या अत्याचारामुळे, अन्यायामुळे त्यांनी वाचनाकडून वाचनातून प्रचंड संशोधन केले की या देशात विषमता का आली, या देशामध्ये हे आम्हाला या कोट्यवधी लोकांना असं दूर दूर का ठेवले गेले, हा देश असा का आहे, हे प्रश्न पडले त्यांना. आणि त्यांना प्रश्न का पडले? त्यांच्यावर झालेल्या अन्यायामुळे, अत्याचारामुळे. पण ते जेव्हा मॅट्रिक पास झाले, दहाव्या दहावी वर्गाची परीक्षा पास झाले, तेव्हा केळुसकर ओबीसी समाजाचे गुरुजी, अनेक पुस्तकात ब्राह्मण लिहिलं आहे, हो चुकीनं लिहिलं गेलं आहे. केळुसकर, कृष्णाजी केळुसकर हे कुणबी समाजाचे गुरुजी आहेत, ओबीसी समाजाचे गुरुजी आहेत. त्यांनी त्या भीमराव आंबेडकरांना बुद्धाचं चरित्र भेट दिलं आणि त्याच वयामध्ये भीमराव रामजी आंबेडकरांचा पोरगा बुद्धाचा अभ्यास करू लागला आणि विचाराची क्रांती त्यांच्या हृदयात निर्माण झाली. देश बदलवण्याची ताकद, या देशाला मी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय देईन, हा देश बदलवीन, ही भीष्म प्रतिज्ञा त्यांनी मनातल्या मनात केलेली आहे आणि त्यांच्या कार्याने देश बदललेला आहे. त्यांच्या कार्याने, त्यांच्या आंदोलनाने, त्यांच्या कृतीने देश बदलला. त्यांनी ते पुस्तक वाचल्यामुळं पुस्तक अशी क्रांती करतात. That is power, that is power of books. Reading makes man perfect. पुस्तक पुस्तक आपले मस्तक बनवतात, पुस्तक मस्तक घडवतात आणि घडलेले मस्तक ते कदा कुणापुढे नतमस्तक होत नाही. स्वाभिमान निर्माण करण्याचं काम, एक चांगला माणूस घडवण्याचं काम हे पुस्तक करतात. बाबासाहेबांच्याकडे किती पुस्तकं असतील, त्यांनी स्वतः घेतलेले पुस्तक किती असतील.
थर्टी फाईव्ह थाउजंड पस्तीस हजार स्वतःची पुस्तकं त्यांच्या घरात ठेवलेली आहेत. आजही जाऊन कुणाला बघता येतात मुंबईमध्ये. त्यांनी पुस्तक ठेवण्यासाठी एक घर बनवलं, राजगृह नावाचं, केवळ पुस्तक ठेवण्यासाठी. किती प्रेम पुस्तकावर. एकदा एक कार्यकर्ता म्हणाला की बाबासाहेब तुम्ही हे सगळे पुस्तकं म्हणे मला विकत द्या, मी विकत घेतो. टाटा बिर्ला बिर्ला नावाचे त्यावरचे उद्योगपती ते म्हणाले मैं खरीदता हूं बाबासाहेब किताबे. बाबासाहेब म्हणाले इतका राग आला, खबरदार म्हणे माझ्या पुस्तकाला हात लावला तर मी गोळी झाडून ठार करेन तुम्हाला म्हणे. हे प्रेम पुस्तकांवर. त्यांच्या बायकोपेक्षा त्यांच्या मुलांपेक्षा पुस्तक प्रेम करणारे महापुरुष केवळ एकमेव महापुरुष डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. या महापुरुषाने या देशात संविधान दिलं म्हणून अमेरिकेत ज्या विद्यापीठात, कोलंबिया विद्यापीठात, न्यूयॉर्क शहरामधलं जगप्रसिद्ध विद्यापीठ कोलंबिया विद्यापीठ, त्या विद्यापीठात अर्धपोटी राहून अठरा अठरा तास अभ्यास केला बाबासाहेब लायब्ररीमध्ये. त्या अमेरिकेच्या न्यूयॉर्क मधल्या त्या कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेबांचा भव्य पुतळा उभारलेला आहे, भव्य पुतळा. आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी बाबासाहेबांना बहाल केली त्यांनी. संविधान निर्माण केला म्हणून त्यांनी L L D means doctor of law ही जगातली उच्च पदवी बाबासाहेबांना त्यांनी बहाल केलेली आहे अमेरिकेत बोलावून. बाबासाहेबांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या ज्ञानाचा कोण विचार करतो आहे? अमेरिका, इंग्लंड, इंग्लंडमध्ये बाबासाहेब त्यांनी तिथून barrister M S C, D S C आणि बॅरिस्टरची पदवी मिळवली. त्या इंग्लंडमध्ये त्या विद्यापीठामध्ये काचेचा पुतळा उभारला बाबासाहेबांचा लंडन विद्यापीठाने. ह्या गोष्टी लोकांना का माहीत नाही? लोक वाचत नाही. या देशामध्ये फार वाईट अवस्था आहे. इथे पुतळे फोडले जातात, इथे पुतळ्याची विटंबना केली जाते, इतकी वाईट अवस्था आहे. आम्ही भारतीय म्हणून या बाबासाहेबांना अजून स्वीकारायला तयार नाही आहोत. त्यांचा फोटो घरी लावायचा नाही, आणू नको रे कोणी यांना फोटो रे असे म्हणणारे पालक पाहिले मी. त्यांच्या घरी गाणं वाजा बंद कर तो गाणं असे म्हणणारे पालक पाहिले मी. एक मराठीची मॅडम होत्या, पेपरला मोठी बातमी आली काही वर्षापूर्वी. तिनं त्या मॅडमने मराठी धडा शिकवला नव्हता आंबेडकरांचा, जो पाठ्यपुस्तकात होता, कारण ती ब्राह्मण जातीची होती. मैं नहीं पढ़ाता बोले ये ब्राह्मण, मैं ब्राह्मण हूं और ये बाबा साहब के मैं पाठ नहीं पढ़ाऊंगी. मुलं सांगत गेले घरी, विद्यार्थी सांगत गेले. मोर्चा आला गावातल्या लोकांचा की मॅडम तुम्ही असं बोललाय, आमचे हे सगळे मुलं मुली सांगतात तुम्ही आंबेडकर पाठ शिकवला आणि असं बोलला आणि शिकवले नाही तुम्ही, खरं आहे काय? ते माफी मागायला लागले, हातपाय जोडायला लागल्या, पण त्यांचा खटला भरला गेला, त्यांची त्यांना सस्पेंड केल्या गेले. किती वाईट चाललंय हो. म्हणजे या महापुरुषांनी एका जातीसाठी केलं काय, हा प्रश्न आमचा आहे.
लक्षात ठेवाल, सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि तुम्ही शोध लावा. संविधानामध्ये महार जातीसाठी काही लिहिलं नाही, संविधानामध्ये बौद्ध लोकांसाठी काही लिहिलं नाही. संविधान कोणी कोणी वाचलं मला माहीत नाही. माझ्याकडे दोन प्रकार संविधान आहे, एक मराठीत आहे आणि एक हिंदीमध्ये आहे. एक गव्हर्नमेंटचं आहे आणि एक प्रायव्हेट आहे. बाबासाहेबांनी महार जातीसाठी संविधान काही लिहिलं नाही, बौद्ध लोकांसाठी संविधान काही लिहिलं नाहीये. मग बाबा संविधान कोणासाठी लिहिलं आणि संविधान का गेले बाबासाहेब, कसे गेले संविधानावर ते? महाराष्ट्रातल्या लोकांनी बाबासाहेबांना संविधान पाठवलं नाही. ते बंगालमधल्या बंगालमधल्या लोकांनी बॅरिस्टर जोगेंद्रनाथ मंडल या महापुरुषाला, मी त्यांना महापुरुष मानतो, बंगालमधल्या बॅरिस्टर जोगेंद्रनाथ मंडल या महापुरुषाने स्वतःची जागा खाली केली, राजीनामा दिला आणि त्या जागेवर आंबेडकर उभं केलं. पश्चिम बंगालमधून मोठ्या संख्येनं मोठ्या मतांनी निवडून पाठवलं संविधान समितीवर, कारण या जगप्रसिद्ध कायदे पंडिताची देशाला गरज आहे म्हणून. आम्ही महाराष्ट्रातले लोक त्यावेळी समजू शकलो नाही. पुढे पुढे काय झालं, जिथून ते निवडून गेले तो भाग पश्चिम बंगालमध्ये गेला. बंगालची फाळणी झाल्यावर पुन्हा बाबासाहेबांची जागा खाली झाली. बाबासाहेब आता कुठं समितीवर नाही राहिले. मग त्यावेळच्या काँग्रेसने त्यावेळच्या काँग्रेसने मग मुंबईमध्ये उभं केलं आणि निवडून आणलं मग नंतर. कारण काय, नऊ डिसेंबर शेहेचाळीसला जे पहिलं भाषण बाबासाहेब झालं संविधानामध्ये, तर समितीमध्ये, ते भाषण ऐकून हो ज्यांच्या हातात दगड होते, तीनशे एकोणनव्वद लोक होते समितीमध्ये, तीनशे एकोणनव्वद, त्या तीनशे अठ्ठ्याऐंशी लोकांच्या हातात दगड होते की बाबासाहेब आता बोलतील आणि दगडाचा वर्षा करू आपण यांच्यावर. जेव्हा भाषण संपलं बाबासाहेबांचं, त्या दगडाचं रूपांतर फुलात झाले होते. टाळ्यांचा पाऊस पडू लागला, दगडाचे रूपांतर फुलात झाले होते. फुलांचा वर्षाव बाबासाहेबांवर होता. देशभक्त आंबेडकर, देशप्रेमी आंबेडकर, राष्ट्रप्रेमी आंबेडकर ही प्रतिमा निर्माण झाली आणि काँग्रेसने, त्यावेळच्या काँग्रेसने बाबासाहेबांना निवडून आणलं. बाबासाहेब संविधानावर काय गेले? संविधान लिहायला नाही गेले. संविधान समितीवर ते का गेले? या देशातल्या त्या अनटचेबल्स लोकांसाठी मला काही करता येईल का? त्यांना काही न्याय देता येईल का? त्यांच्यासाठी मला काही अधिकार देता येतील का? यासाठी ते त्यांची इच्छा होती, ते गेले. कसे गेले तुम्हाला समजलं. आणि बाबासाहेबांचं दुसरं भाषण झालं सतरा डिसेंबर एकोण शेहेचाळीसला, सतरा डिसेंबर शेहेचाळीस दुसरं भाषण झालं आणि त्या भाषणातून बाबासाहेबांची विद्वत्ता, जगातल्या सर्व घटनांचा अभ्यास, जगातल्या सर्व धर्मांचा अभ्यास, देशातल्या सहा हजार जातीचा अभ्यास, आणि जगातल्या सगळ्या विषयातले त्यांच्याकडचे असलेले डिग्री, तो प्रचंड ज्ञान बघून तो सभागृह भारावून गेला. आणि बाबासाहेबांना त्यांनी जे ड्राफ्टिंग कमिटी होती सात लोकांची, त्याच्या अध्यक्ष बनवून टाकलं. बघा काय चमत्कार झाला हा बाबासाहेबांच्या विद्वत्तेचा, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या तळमळीचा हा विजय होता. कारण बाबासाहेब म्हणतात, मी प्रथमतः भारतीय आहे, अंतिमतः भारतीय आहे. I am first Indian, last Indian. आम्हाला केवळ भारतीय म्हणून जगायचं आहे, भारतीय म्हणून सहकार्य करायचं आहे. कारण बाबासाहेब राष्ट्रप्रेमी होते, बाबासाहेब राष्ट्रप्रेमी होते आणि भारत एक राष्ट्र व्हावे ही त्यांच्या अंतरी तळमळ होती. कारण ज्यावेळी बाबासाहेब हे लहानाचे मोठे होत गेले, ते शिकत गेले, ते वेगवेगळ्या कमिटीवर गेले, पण हा देश राष्ट्र नव्हता, हा देश राष्ट्र नव्हता, हा देश म्हणून देश नव्हता. अनेक तुकड्यात विभागलेले असे वेगवेगळ्या गटाचे आम्ही लोक होतो. म्हणून बाबासाहेबांच्या अंतर अंतकरणात तळमळ होती, भारत एक राष्ट्र व्हावे, ही त्यांच्या अंतरीची तळमळ होती. आणि त्यासाठी ते झिजले, त्यासाठी लढले, त्यासाठी संघर्ष केला, त्यासाठी चळवळी केल्या, मानवी मूल्य रुजवण्यासाठी. आणि आज त्यांच्या त्यांच्या लेखनाचा, त्यांच्या भाषणाचा जागतिक वाङ्मयात एक चित्र उमटलेलं आहे. जगाने नोंद घेतलेली त्यांच्या साहित्याची, आंबेडकरांच्या ग्रंथांची, पेपरची, त्यांच्या लेखाची. आणि जगात आज जगात बाबासाहेबांचं नाव गाजते आहे, हे त्यांचे कर्तृत्व आहे. तर हा जो गैरसमज प्रचंड पसरलेला आहे, अरे आमच्यासाठी काय केलं बाबासाहेबांनी? हा त्या विशिष्ट एका कॅटेगरीसाठी केला आहे, ते एका जातीसाठी केलेला आहे. इतका गैरसमज आजही आहे. मी अनेक लोकांत बसतो, माझ्या आडनाव त्या लोकांना माहीत नाही मी कोण आहे, ते मी चर्चा ऐकत राहतो. मला दुःख होते की शिकले सवरले लोक आजच असे बोलतात. कारण काय? कारण त्यांनी काही वाचलं नाही, काही वाचलं नाही, आणि म्हणून त्या अज्ञानापोटी बोलतात, त्या अज्ञानापोटी बोलतात. तेव्हा माझ्या सुज्ञ बंधूंनो, अतिशय आपण मला शांतपणे ऐकून घेत आहात. बाबासाहेब किती बोललं कमीच आहे, किती बोललं कमी आहे. त्यांच्यावर गव्हर्नमेंटनं, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं आतापर्यंत बावीस खंड काढले आहेत. कोट्यवधी रुपये गव्हर्नमेंटला मिळालेले आहेत. त्या ग्रंथ प्रकाशातून कोट्यवधी गव्हर्नमेंटच्या तिजोरी जमा झालेले आहे. भारत सरकारने त्यांचे बावीस खंड काढले हिंदीमधून, पूर्ण इंग्लिशमधले ट्रान्सलेशन केले, त्यातूनही कोट्यवधी रुपये गव्हर्नमेंटच्या भारताच्या तिजोरी जमा झालेले आहे. या देशात जगात सर्वात जास्त विकले गेलेले the best seller is Doctor B R Ambedkar.
आपण वाचून पहा, एकतरी त्यांचं व्हॉल्यूम वाचून पहा. मी तर सगळ्यांना विनंती करेन, त्यांचं काही पुस्तक वाचू नका, पण एकच पुस्तक वाचा, Annihilation of Caste. Annihilation of Caste, जातीचे निर्मूलन, हे छोटंसं पुस्तक आहे. जे भाषण होतं ते पब्लिश मग झालंच नाही, पण ते पब्लिश केलं गेले. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट गव्हर्नमेंटने मराठीत काढलं आहे, इंग्लिशमध्ये काढलं आहे, मी दोन्ही घेतलेले आहे. लोक पुस्तकं घ्यायलाच तयार नाही आहे. मी पुस्तकं घेऊन घेऊन वाचतो आहे. मी शिकत असतानापासून मी कामावर जाऊन जाऊन पुस्तकं घेतलेली आहेत, आजही घेतोय. काही म्हणतील तुमचा पगार म्हणून घेता, अरे लाखो लोकांना पगार मिळतो, लाखो पगार आहे, दहा रुपये पुस्तक घेत नाही. माझा अनुभव सांगतोय, दहा रुपयाचे पुस्तक घ्यायला तयार नाही आहेत. जे घेतात मी त्यांना वंदन करतो, जे घेऊन वाचतात त्यांना मी वंदन करतो आहे, त्यांचा मला अभिमान आहे. पुस्तक घेऊन वाचणारचा मला अभिमान आहे. पण बाकीचे काय, केवळ टीका करणे, बोट दाखवणे, त्यांच्या चुकल्या निंदा करणे, यात आयुष्य नाही आहे. तेव्हा मला या ठिकाणी आज प्रमुख अतिथी म्हणून स्थान दिलं आहे. आपण सर्व मला खूप शांतपणे ऐकून घेतलं, एकाग्रपणे ऐकून घेतलं, याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे हे लांबलेलं भाषण इथंच थांबवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.